बालिका अत्याचार प्रकरणी संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे वणी पोलीस स्टेशनला निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेला अमानुष्य अत्याचार व हत्येबाबत आरोपीस कोठड्यात कठोर शिक्षा व्हावी या मागणीचे निवेदन संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांच्यातर्फे वणी पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. या घटनेत आरोपीला कोठड्यात कठोर शिक्षा व फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून लवकरात लवकर शिक्षा व्हावी या मागणीचे निवेदन वणी पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना देण्यात आले. डोंगराळू गावात घडलेला घटना अत्यंत मानवीय समाजाच्या संवेदनाला हादरा देणारे आहे. या क्रूरकृत्यामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली असून अशा अमानवी अपराधाला कोणतीही माफी असू शकत नाही. समाजात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी आवश्यक आहे. म्हणून आम्ही संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे खालील मागण्या करत आहोत. या प्रकरणातील आरोपीवर जलद गतीने तपास करून चार्जशीट लवकरात लवकर दाखल करण्यात यावी. गुन्हा सिद्ध झाल्यानंतर आरोपीस कायद्यानुसार फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा प्रकारच्या भयानक गुन्ह्यांना आळा बसेल. पीडित कुटुंबात शासन स्तरावर सर्वतोपरी मदत व आर्थिक सहाय्य तात्काळ उपलब्ध करून द्यावे. प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्यासाठी आवश्यक त्या सूचना देण्यात याव्यात. निष्पाप बालिकेवरील हा अत्याचार हा संपूर्ण समाजासाठी लाजीरवाणा आणि अंगावर काटा आणणारा प्रकार आहे. म्हणून या प्रकरणात न्याय मिळावा व आरोपी सहभागी ही आमची या निवेदनाद्वारे विनंती करत आहोत. अन्यथा या प्रवृत्तींना ठेचण्यासाठी रस्त्यावर उतरावा लागत असा इशारा यावेळी देण्यात आला. संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे सागर जोधरी, बिरसा जोपाई, मनोज खंडवी, सोनू धूम यावेळेस ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज संयुक्त जयंती उत्सव कमिटी बिरसा मुंडा चौक येथून आम्ही येऊन वणी पोलीस स्टेशन अंतर्गत राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वणी पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही निवेदन देत आहोत की जी घटना घडली त्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी आणि यापुढे अशी घटना घडणार नाही या सरकारने दखल घ्यावी. जर अशी घटना घडली तर मग कायदा हातात घ्यायला आम्हाला वेळ लागणार नाही.
मालेगाव तालुक्यामध्ये जी घटना घडलेली डोंगराळे गावामध्ये ती खूप निंदनीय आहे आणि त्या बालिकेबरोबर 3.5 वर्षाच्या बालिकेबरोबर खूप वाईट प्रकारचं कृत्य घडलेलं आहे. याच्या आधीसुद्धा आपण पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सरकारकडं फाशीची शिक्षा अशा गुन्हेगारांना व्हावी असं आपण निवेदन दिलं होतं. याच्या आधीची पण जी घटना घडलेली होती मणिपूरला, तेव्हा सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन फाशीची शिक्षा व्हावी असं आपण सांगितलेलं होतं.
आम्हालाच कायदा हातात घेऊन नराधमांना शिक्षा देण्यास भाग पडावा लागेल. जय आदिवासी.